नमस्कार, माझं नाव योगिता गणपती पवार. मी राहणार मिरज. जिल्हा नियोजन समिती सांगली आणि जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सांगली द्वारा पुरस्कृत किमान कौश किमान विकास कौशल्य योजना या मार्फत सुरू असलेल्या अकाउंट असिस्टंट या कोर्समध्ये मी प्रशिक्षण घेत आहे. अ, मुळात मला या कोर्सची माहिती आमच्या कॉलेजमध्ये होणाऱ्या सेमिनारमधून कळाली. आमच्या कॉलेजमध्ये श्रेयस एज्युकेशन विश श्रेयस एज्युकेशन मार्फत सेमिनार झाला होता. त्यामध्ये मला या कोर्सबद्दल माहिती मिळाली. पण त्यावेळेस काही प्रॉब्लेममुळे मी त्यावेळेस पार्टिसिपेट नाही केलं. पण काही दिवसानंतर पुन्हा माझ्या मैत्रिणींनी इथं भा- भाग घेतला होता. त्यानंतर मी जॉईन झाले. अ, या या संस्थेमध्ये मला अकाउंट असिस्टंट याबद्दलचं मार्गदर्शन दिलं जातं. प्लस बाहेर बाहेरील काही एज्युकेशनल स्किलसुद्धा शिकवले जातात. अ, माझा आत्ता लास्ट एंडमध्ये आहे मी. माझं पूर्ण प्रशिक्षण होत आलेलं आहे. सध्या मला आत्ता ओ जी टीला बाहेर पडण्यासाठी मी प्रयत्न करते. आम्हाला इथं ओ जी टीसाठी अप्लाय करायचं आहे आणि इथून ओ जी टीसाठी आम्हाला नोकरी मिळवायची आहे. या कोर्समधून मला जे काही नॉलेज मिळालेलं आहे, यामधून मला नोकरी मिळेल अशी मी खात्री बाळगते. त्या आणि हा कोर्स मला उपलब्ध करून दिल्याबद्दल मी जिल्हा नियोजन समितीचे आणि तसेच जिल्हा मार्गदर्शन रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे अ, धन्यवाद मानते आणि महाराष्ट्र शासनाचे सुद्धा धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला हा कोर्स उपलब्ध करून दिला.